अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. उद्या 10 जून 2025 वार मंगळवारी वटपौर्णिमा आलेली आहे. वटपौर्णिमा ही हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण धार्मिक परंपरा आहे, जी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि 7 जन्मांसाठी करतात. या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास ठेवतात. वटपौर्णिमेला सावित्री आणि सत्यवानाच्या कथेसोबत जोडले जाते, जिथे सावित्रीने यमाकडून आपल्या पतीचे प्राण मिळवले होते. स्त्रिया या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमा हे सावित्रीच्या पतिव्रत्याचे प्रतीक मानले जाते, जिथे तिने आपल्या पतीचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. वडाच्या झाडात ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिमूर्तीचा वास असल्याचे मानले जाते आणि वडाच्या झाडाखाली आपल्या स्वामींचे अस्तित्व आहे. वटपौर्णिमा सृष्टीतील समतोल आणि शांतीचे प्रतीक आहे, कारण वडाचे झाड अनेक वर्षापर्यंत टिकून राहते. वटपौर्णिमा नवरा बायकोच्या नात्यातील प्रेम आणि आपुलकीचे प्रतीक आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाच्या पूजेसोबतच एक महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे आणि तो काय आहे तो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तर बघा, आपल्याला कुठला उपाय करायचा आहे आणि आपण तो उपाय कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. तर या उपायामध्ये पतीवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू पतीवरून उतरून टाकल्याने पतीला दीर्घायुष्य लाभतं. पतीच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडीअडचणी दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची आता मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. तर बघा, उद्या 10 जून 2025 रोजी मंगळवारी वटपौर्णिमेची तिथी सुरुवात असणार आहे सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी. म्हणजे उद्याची जी पौर्णिमा आहे ती सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ही पौर्णिमा तिथी 11 जून रोजी 1 वाजून 13 मिनिटांनी संपणार आहे. तर आपल्याला वटपौर्णिमेची पूजा जी करायची आहे ती उद्या 10 जूनलाच करायची आहे. आणि या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तो सकाळी 11 वाजून 55 ते दुपारी 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधी सुरू करणं शुभ मानलं जातं. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ शुभ आहे, त्यामुळे उद्या याच वेळेमध्ये तुम्हाला पूजा करायची आहे. तर बघा, वडाच्या झाडाखाली जाऊन पूजा करायची आहे आणि ज्यांच्या घरी आहे वडाचं झाड त्यांनी घरीसुद्धा केली तरी काही हरकत नाही. आणि ज्यांना पूजा करणं शक्य नाही त्यांनी घरातच फोटो फ्रेमची पूजा केली तरी चालते, कारण काही काही जण महाराष्ट्राच्या बाहेर राहतात. आता मी तुम्हाला आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितले की जे महाराष्ट्राच्या बाहेर आहेत त्यांना वडाचं झाड मिळणं थोडं मुश्किल आहे, किंवा जे भारताबाहेर राहतात त्यांनासुद्धा तिथे वडाचं झाड मिळणार नाही. तर त्यांनी काय करायचं, घरातच फोटोची फ्रेम केली किंवा गुगलवरून वडाच्या झाडाचा फोटो डाउनलोड करून ते तुम्ही प्रिंट करून आणून त्याची जरी पूजा केली तरी चालते. पण वडाच्या झाडाची फांदी तोडून आणायची चूक करायचं नाही आहे.
जर तुमच्या घरामध्ये वडाच्या झाडाचं रोप असेल तर त्याची तुम्ही पूजा केली तरी चालेल. आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची. आता नंतरचा जो हा उपाय आपल्याला करायचा आहे तर उद्या आलेल्या वटपौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. आता बऱ्याच जणांचे पती जे आहे ते कामानिमित्त घराबाहेर जातात, तर संध्याकाळी 6:30 नंतर तुम्ही 11 वाजेपर्यंत कधीही हा उपाय केला तरी चालेल. ज्यांचे पती पूजा झाल्यानंतर त्यावेळेस जर घरी असतील तर त्यांनी लगेच हा उपाय केला तरी चालेल. तर बघा, हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ दिवशी जसे वाढदिवस असेल किंवा बाहेर देशी गेले असतील किंवा म्हणजे शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी पती किंवा मुलं बाहेर जातात तर त्यांच्या परीक्षेमध्ये मुलांना यश मिळालं असेल किंवा युद्धामध्ये विजय झाल्यानंतर अशा काही शुभ प्रसंगी आपल्याला आपण व्यक्तींना ओवाळून शुभेच्छा देण्याची पद्धत आहे. आणि उद्याची वटपौर्णिमा तर आपल्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या अखंड सौभाग्यासाठी, निरोगी आयुष्य आपल्याला आपल्या पतीला लाभावं आणि जन्मोजन्मी आपल्याला हाच पती मिळावा यासाठी करत असतो. या शुभ दिवशी देखील आपण आपल्या पतीला ओवाळायचं आहे. बघा, आपले पती म्हणजे आपला जोडीदार, ज्यांच्यापासून आपलं कुळ पुढे वाढत जातं, ते सर्वांची काळजी घेणारे असतात, संपूर्ण कुटुंबांचे रक्षण करणारे असतात, आपले पती असतात, म्हणून त्यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी औक्षण केले जातं. तर या औक्षणासाठी आपल्याला एक ताट तयार करायचं आहे आणि औक्षणासाठी एक दिवा तयार करायचा आहे. बघा, औक्षणाचा दिवा विश्वाच्या शक्तीला आकर्षित करत असतो आणि ज्या व्यक्तीभोवती आपण तो फिरवतो त्याच भोवती एक गतिमान संरक्षणात्मक कवच तयार होतं. आता औक्षणासाठी जे तुम्ही ताट घेणार आहात ते तांब्याचं किंवा पितळेचंच असावं, नसेल तर तुम्ही स्टीलचं ताट घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू घ्यायचं आहे, अक्षता घ्यायचे आहेत, अंगठी, सुपारी ठेवायचे, एक निरंजन घ्यायचे आणि या निरंजनने तुम्हाला तेल टाकायचे आणि दोन वातींची एक वात करून जोडवात करून ती घालायची. असं ताट तुम्हाला तयार करायचे. त्यानंतर तुम्हाला एक पाट देवासमोर ठेवायचे. देवासमोर ठेवला तरी चालेल, म्हणजे देवघरासमोर तेवढी पुरेशी जागा नसेल तर जिथे तुम्ही पतीचं औक्षण करू शकता तिथे जागा नसेल तर तुम्ही हॉलमध्ये ते औक्षण करू शकता. त्यासाठी तुम्हाला पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्याभोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे. आता पतीचे औक्षण करायचे, त्यांना आपल्याला त्या पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचे आहे. सगळ्यात आधी आपल्या पतीच्या कपाळावर मधल्या बोटाने खालून वर असे ओले कुंकू लावायचे, कुंकवावर अक्षता देखील लावायचे आणि ताट आपण घेतलेलं आहे तर त्यामध्ये आपण ठेवलेली अंगठी आणि सुपारी हातात घेऊन पतीवरून आपल्याला ओवाळायचे आहे. अंगठी आणि सुपारी यांनी म्हणजे अंगठी आणि सुपारी हे जे आपण घेतले ओवाळण्यासाठी ते आपल्याला पतीच्या उजव्या खांद्यापासून क्लॉकवाईज डायरेक्शन म्हणजे उजव्या बाजूने, म्हणजे आता उजव्या आपण खांद्याला लावणार आहे तर तसंच वरून खाली उजव्या म्हणजेच क्लॉकवाईज ओवाळण्यास प्रारंभ करायचा आहे आणि ते डाव्या खांद्यापर्यंत न्यायचे आहे.
असंच उलट्या दिशेने ओवाळून उजव्या खांद्यापर्यंत आणायचे आणि प्रत्येक वेळी अंगठी आणि सुपारी याचा स्पर्श जे आपलं ताट आहे आरतीचं त्याला झाला पाहिजे. असं तीनदा करायचे. औक्षण करून झाल्यानंतर आपल्याला त्या ताटाने पतीला 3 वेळा ओवाळून घ्यायचे आणि ताटामध्ये ठेवलेल्या ज्या अक्षदा आहेत ते तांदूळ आहेत त्यांनी आपल्याला अजून एक उपाय करायचे. तर या अक्षता आपल्याला उजव्या हातात घ्यायच्या आहेत आणि देवघरामध्ये जायचे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला या अक्षता अभिमंत्रित करायचे आणि त्यासाठी तुम्हाला श्री रामरक्षा स्तोत्रातील 1 ते 9 श्लोक जे आहेत ते पठण करायचे. यामध्ये आपल्या सर्व अवयवांचं वर्णन केलं आहे आणि त्यामुळे आपल्या पतीच्या रक्षणासाठी हे तांदूळ अभिमंत्रित करून मग आपल्या पतीवरून हे जे तांदूळ आहेत ते ओवाळून घ्यायचे. आता हे अभिमंत्रित केलेले जे तांदूळ आहेत ते तुम्हाला पतीवरून उतरून टाकायचे. तर त्यासाठी जिथे आपण पतीचं औक्षण केलं तिथेच जायचंय. पतीचे पाय पुढती असावे आणि सगळ्यात आधी पायावरती हे अक्षता टाकायच्या, त्यानंतर गुडघ्यावरती टाकायच्या, त्यानंतर तुम्हाला खांद्यावरती दोन्ही खांद्यावरती टाकायचे आणि त्यानंतर डोक्यावरती टाकायचे. अशा प्रकारे 3 वेळा ही कृती करायची. तेवढे तांदूळ तुमच्या हातामध्ये असावेत. हे तांदूळ तुम्ही पूर्वीच अभिमंत्रित करून ठेवू शकतात आणि त्यानंतर तुम्ही औक्षणाच्या ताटात घेऊ शकता किंवा अशा प्रकारे तुम्ही औक्षण झाल्यानंतर सुद्धा अभिमंत्रित करून अशा प्रकारे तांदूळ आपल्या पतीवरून उतरून किंवा ओवाळून तुम्हाला टाकायचे आहेत. आता ओवाळून टाकल्यानंतर हे जे तांदूळ खाली पडलेले आहेत, मिस्टरांच्या डोक्यावर पडले असतील, खांद्यावर असतील, ते तुम्हाला जमा करायचे आहेत आणि एखाद्या झाडाच्या खाली तुम्हाला ते टाकून द्यायचे आहेत, जेणेकरून तिथे असलेले कीटक, मुंग्या वगैरे तांदूळ खाऊन घेतील. या उपायाने आपल्या पतीला अखंड निरोगी आयुष्य लाभावं असा यामागचा उद्देश आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय उद्या आवर्जून करावा. ज्यावेळेस आपण सकारात्मकतेने कोणताही उपाय करत असतो त्याची आपल्याला फलश्रुतीही मिळतेच. नक्की हा उपाय करून बघा. तर चला, झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खूप लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून उद्या ज्या काही महिला वटपौर्णिमा करणार असतील तर त्याही हा उपाय करतील, त्यांच्यासाठी हा उपाय खूप चांगला आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ भरपूर लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.